पचायला एकदम हलकी आणि बघता क्षणी खावीशी वाटणारी अशी ही moongdalwadi आहे. फक्त एक वाटी मूग डाळीचा वापर करून ही वडी बनवलेली आहे. यासाठी मी कुठल्याच प्रकारचे इनो किंवा दही वापरलेली नाहीये, तरी पण एकदम सॉफ्ट अशी ही moongdalwadi आहे. नमस्कार, Asha Cooking Corner मी तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. वडी बनवण्यासाठी इथे मी एक वाटी मूग डाळ घेतलेली आहे. तुमच्याकडे जर ही पिवळी मूग डाळ नसेल तर तुम्ही हिरवी मूग डाळ सुद्धा वापरू शकता. त्यानंतर आपल्याला ही मूग डाळ स्वच्छ 2 पाण्याने धुवून घ्यायची आहे. त्यासाठी इथे एक बाउल घेतलेला आहे आणि व्यवस्थित असे 2 पाण्याने आपल्याला ही मूग डाळ धुवून घ्यायची आहे, जेणेकरून त्यावर असलेली जी पांढरी पावडर असेल किंवा धूळ असेल ती निघून जाण्यास मदत होते. असे हाताने चोळून व्यवस्थित मूग डाळ धुवून घ्यायची. बघा, दिसतंय तुम्हाला ना, त्या मूग डाळीला किती पावडर असेल किंवा घाण असेल असं काळसर पाणी निघालेलं आहे. 2 पाण्याने ही डाळ धुवून घेतलेली आहे आणि सगळं पाणी त्याच्यातलं काढून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला साधारण अर्धा तास ही डाळ भिजत घालायची. डाळीमध्ये जेवढं पाणी मावेल त्याच्यापेक्षा थोडंसं वर एवढं पाणी डाळीत घालायचे आणि झाकून साधारण अर्ध्या तासासाठी ही डाळ आपल्याला भिजत ठेवायची. साधारण अर्धा तास झालेला आहे आणि आपली डाळ पण बघा किती छान भिजली गेलेली आहे. मी तुम्हाला हाताने इथे डाळीचे असे 2 तुकडे करून दाखवतेय. आपली डाळ साधारण अर्ध्या तासात एकदम छान भिजली जाते. त्यानंतर हे जे डाळीतलं एक्स्ट्रा पाणी आहे ते सगळं आपल्याला काढून घ्यायचे आणि कोरडी अशी डाळ करून घ्यायची. बघा, सगळं पाणी काढून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला एक मिक्सरचं भांडं घ्यायचंय आणि 2 भागांमध्ये ही डाळ आपल्याला वाटून घ्यायची. एक टीप लक्षात ठेवा, डाळ वाटताना आपल्याला खूप सारं पाणी घालून अशी पातळ डाळ करून घ्यायची नाहीये, व्यवस्थित असं डाळ वाटून घ्यायची. साधारण आपल्याला इथे डाळ वाटण्यासाठी अर्ध्या वाटीपेक्षा पण खूप कमी पाणी लागतं. बघा किती छान असं क्रीमी टेक्स्चर तयार झालेलं आहे. तुम्ही पण याच पद्धतीने आपली ही डाळ वाटून घ्यायची, जास्त पातळ पण नाही आणि जास्त जाडसर पण नाहीये. एका बाउलमध्ये ही डाळ मी काढून घेतेय. राहिलेली डाळ पण आपल्याला याच पद्धतीने वाटून घ्यायची. बघा, ही डाळ पण मी वाटून घेतली आणि ती पण एका बाउलमध्ये काढून घेतेय. त्यानंतर आपल्याला चमच्याने एकाच डायरेक्शनने ही डाळ मस्त अशी हलवून घ्यायची, जेणेकरून त्या डाळीमध्ये हवा आतमध्ये जाणार आणि आपलं बॅटर जे आहे ते असं छान सॉफ्ट आणि फ्लफी फुग. नंतर एक मिक्सरचं भांडं घ्यायचंय आणि त्यामध्ये 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या टाकायच्या आहेत. त्यानंतर 1 इंच आलं घ्यायचंय, त्याची साल काढून घ्यायची आहे आणि 3 ते साधारण 4 मिरच्या घ्यायच्या आहेत. जर तुम्हाला जास्त तिखट वाटत असेल तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार मिरच्या घ्या. त्यानंतर अर्धा चमचा जिरे घ्यायचे आणि हे छान असं जाडसर असं वाटून घ्यायचे. बघा, जाडसर असं दळून घ्यायचंय, म्हणजे वडीमध्ये टाकल्यावर वडीची चव पण खूप वाढते. बघा किती छान असं जाडसर दळून घेतलेलं आहे. त्यानंतर हे जे मिश्रण तयार केलेलं आहे त्यामध्ये ही वाटलेलं म्हणजे मिक्सचर आहे ते घालून घ्यायचंय. चवीनुसार मीठ घालायचंय आणि कलर येण्यापुरती थोडीशी हळद घालायची आहे, त्यामुळे आपल्या वडीला पण एक छान पिवळसर हलका कलर येतो. हे मिश्रण एकजीव करून घ्यायचंय. सगळं बॅटर एकदम व्यवस्थित हलवून घ्यायचंय. बघा इनो किंवा दही न वापरता सुद्धा आपलं बॅटर किती हलकं फुलकं असं झालेलं आहे. त्यानंतर गॅसवर एक पॅन ठेवायचा आहे, त्यामध्ये एक ग्लास पाणी घालायचंय आणि एक अशी जाळी ठेवायची आहे. त्यानंतर साधारण 5-1 मिनिटासाठी हा पॅन झाकून गरम करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला अशी एक प्लेट घ्यायची, त्यामध्ये एक चमचा तेल घालायचे आणि ते तेल व्यवस्थित त्या प्लेटला लावून घ्यायचे. त्यामुळे आपली जी वडी आहे ती अजिबात चिटकणार नाही. इथे व्यवस्थित मी प्लेटला तेल लावून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला जे मूग डाळीचं आपण बॅटर तयार केलेलं होतं ते आपल्याला या प्लेटमध्ये घालून घ्यायचे. प्लेटमध्ये घातल्यानंतर व्यवस्थित असं चमच्याने ते पसरून घ्यायचंय. आणि खरं सांगते, आपण तेल लावल्यामुळे काय होतं, ही मूग डाळीची वडी हाताने सुद्धा आपण इझिली काढू शकतो, अजिबात चिटकत नाही. त्यानंतर तुमच्या आवडीनुसार इथे तीळ घालायचे. मुलांना तर तीळ हे खरंच पौष्टिक असतंच, त्यामुळे आपण आणि खाताना अजिबात कळत सुद्धा नाही, त्यामुळे वरतून असं मस्त तीळ घालायचे. त्यानंतर मी इथे थोडंसं छान दिसण्यासाठी वरतून असे आपले जे लाल तिखट आहे ते पसरून घेतलेलं आहे आणि बघा किती छान आपलं हे बॅटर दिसतंय. त्यानंतर इथे 5 मिनिटं झाले, त्याने वाफ पण काढून घेतली एक छान. आता आपण जे हे ताटामध्ये किंवा प्लेटमध्ये जे बॅटर टाकलेलं होतं ते या पॅनमध्ये ठेवून घ्यायचंय. साधारण 20 मिनिटांसाठी आपल्याला हे छान शिजवून घ्यायचंय. साधारण 20 मिनिटं झालेले आहेत आणि बघा किती छान असं शिजल्यासारखं आताच आपल्याला दिसतंय. त्यानंतर गॅसची फ्लेम बंद करायची आणि एका चाकूने व्यवस्थित ती वडी शिजली का नाही असं बघायचंय. जर आपला चाकू व्यवस्थित क्लीन निघत असेल तर म्हणजे एकदम परफेक्ट अशी आपली वडी शिजलेली आहे. त्यानंतर अशी एक खाली प्लेट ठेवायची आणि त्या प्लेटवर आपली जी वडीची प्लेट आहे ती ठेवायची, म्हणजे जास्त खालून मॉइस्ट होत नाही. आणि 5-1 मिनिटं थंड झाल्यावर असं चमच्याने व्यवस्थित त्याचे जे काठ आहेत ते काढून घ्यायचे. त्यानंतर असे आडवे आणि उभ्या चिरा देऊन अशा वड्यांचे आकार करून घ्यायचे आहेत. मी इथे चौकोनी, तुम्ही गोल, कशा पण अशा डायमंड शेपमध्ये वड्या कट करून घ्यायच्या आहेत.
ते छान वड्या कट करून घेतलेल्या आहेत. तुम्हाला दाखवते बघा, नुसतं चमच्याने हे केलं, खाली थोडं सुद्धा बॅटर किंवा वडी आपली चिटकलेली नाहीये. किती छान अशी सॉफ्ट आणि एकदम परफेक्ट अशी वडी तयार झालेली आहे. त्यानंतर बघा मी सगळ्या वड्या व्यवस्थित अशा त्या ताटामधून काढून घेते. बघा किती इझिली आणि किती हळूवारपणे आपल्या वड्या निघतात, अजिबात खाली प्लेटला चिटकलेल्या नाहीयेत. आणि बघा मी तुम्हाला कट करून पण दाखवते, त्या कट करताना सुद्धा किती इझिली निघतायत त्या वड्या आणि चवीला पण तेवढ्याच खूप छान आहे. तुम्ही अशा सुद्धा खाऊ शकतात, पण जर त्या वडीला फोडणी दिली तर त्या वड्या अजूनच क्रिस्पी आणि छान चवदार लागतात. गॅसवर एक पॅन ठेवायचा आहे आणि पॅनमध्ये 2 चमचे तेल घालायचे. त्यानंतर अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी तडतडायला लागली की थोडी भाजली की त्यानंतर त्यामध्ये लगेच अर्धा चमचा जिरं घालायचे. जिऱ्याने वडी खाताना एक क्रिस्पी अशी छान टेस्ट येते. जिरे तडतडायला लागले की त्यानंतर चिमूटभर हिंग घालायचे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचे. त्यानुसार चवीनुसार कढीपत्ता घालायचा आहे. साधारण 10 ते 12 इथे कढीपत्त्याचे पानं घातलेले आहेत आणि तेल गरम असल्यामुळे कढीपत्त्याचे पानं लगेच असे छान फ्राय होतात आणि क्रिस्पी असे होतात. त्यानंतर एक किंवा 2 हिरवी मिरची घालतीये. आता इथे सुद्धा ऑप्शनल आहे, आपण ऑलरेडी हिरवी मिरची घातलेली आहे, पण एक छान वरतून असं तिखटपणा येण्यासाठी मी हिरवी मिरची घातलेली आहे. त्यानंतर आपल्या ह्या वड्या आहेत त्या तेलामध्ये घालायच्या आहेत आणि व्यवस्थित अशा चाळून व्यवस्थित अशा फ्राय करून घ्यायच्या आहेत. इथे बघा आपण तेल खूप कमी तेलामध्ये ह्या वड्या फ्राय करून घेते. तुम्हाला जर डीप फ्राय आवडत असेल तर तुम्ही त्या सुद्धा तळून घेऊ शकतात, पण थोडं तेल वापरून सुद्धा आपल्या क्रिस्पी आणि कुरकुरीत अशा वड्या होतात. आता या वड्या थोड्या थोड्या वेळाने अशा छान व्यवस्थित क्रिस्पी आणि कुरकुरीत करून घ्यायच्या आहेत. बघा थोडासा वरतून ब्राऊन येल्लो असा कलर तयार झालेला आहे आणि खाण्यासाठी ह्या आपल्या वड्या तयार आहेत. जर वरतून गार्निशिंगसाठी छान कोथिंबीर घालून घ्यायची, बारीक केलेली कोथिंबीर घालून घ्यायची आणि जर तुम्हाला मीठ कमी वाटत असेल तर अंदाजे तुम्ही इथे चवीनुसार मीठ पण घालून घ्या. इथे आपल्या मूगडाळीच्या खूप छान वड्या तयार आहेत आणि खायला खरंच अप्रतिम लागतात. लहान मुलं तर आवडीने खातात. रेसिपी आवडली तर शेअर आणि लाईक करायला विसरू नका. Thank you.